मला हे काम करू द्या राव.
आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आप्पा आमले आणि आंतरराष्ट्रीय पंच या स्पर्धेचे पंच प्रमुख नवनाथजी ढमाळ सर. पुढचा कार्यक्रम ओपनचा झाल्यावर सांगा.
सौरभ दोरकर मुंबई उपनगर रेड कॉस्ट्यूम तयार रहा. सचिन साठे अहमदनगर ब्लू कॉस्ट्यूम तयार रहा.
ऐका, ओपनचे 4चा एक राऊंड करायचा म्हणजे क्वार्टर फायनल वरिष्ठ गट, त्यानंतर सब ज्युनियर रिपेचेस राऊंड होतील.
यस यस यस, ते सांगितलं मी त्यांना ओपनचं नंतर. हा हा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धार्थ धुळे विजयी,
अभिषेक मालगोंडे पैलवान सोलापूरचे विजयी
आणि महेंद्र फाले, प्रकाश फाले, सागर फाले, प्रवीण फाले, आकाश गोरड, नरेश पेडणेकर कुस्ती.
आप्पा प्रोग्राम पूर्ण.